नमस्कार फ्रेंड्स, या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरतीसाठी काही महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. ते मित्रांनो नॉनस्टॉप पद्धतीने पाहणार आहोत. यामध्ये आपण प्रश्न आणि उत्तर अशा स्वरूपात पटापट मित्रांनो 60 प्रश्न या ठिकाणी आपण पाहणार आहोत. ठीक आहे, चला तर लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. या ठिकाणी बघा, प्रश्न पहिला आपण घेतलेला आहे, शहराचा प्रथम नागरिक कोण असतो? जे प्रश्न पोलीस भरतीमध्ये मोस्ट रिपीटेड आहे ते प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. ठीक आहे, शहराचा प्रथम नागरिक हा असतो बघा महापौर. ठीक आहे, पर्याय क्रमांक बी महापौर हे योग्य उत्तर असणार आहे. महापौर हा शहराचा प्रथम नागरिक असतो. जर देशाचा विचारलं तर मित्रांनो राष्ट्रपती. ठीक आहे, राष्ट्रपती हा देशाचा प्रथम नागरिक असतो. हा देखील प्रश्न महत्त्वाचा आहे, बऱ्याच वेळेला विचारला जातो. ठीक आहे, महापौर हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. ठीक आहे, आयुक्त या ठिकाणी ऑप्शनला आहे बघा, तर आयुक्त हा महानगरपालिकेचा प्रशासकीय प्रमुख असतो. ठीक आहे, पुढील प्रश्न आहे बघा, या ठिकाणी आपण भारतातील पहिला अंडरवॉटर रोड बोगदा कोठे बनत आहे? तर मित्रांनो भारतातील पहिला अंडरवॉटर रोड बोगदा जो आहे तो आपल्या मुंबईमध्ये बनत आहे. ठीक आहे, मुंबई या ठिकाणी बनत आहे. ठीक आहे, जो काही मुंबईचा कोस्टल रोड आहे त्याचाच हा भाग असणार आहे अंडरवॉटर रोड बोगदा. ठीक आहे, कोस्टल रोडला छत्रपती संभाजी महाराजांचं नाव देण्यात आलेलं आहे. आपलं मुंबई हे उत्तर असणार आहे. ठीक आहे, त्यानंतर प्रश्न आहे बघा, विंदा करंदीकर जीवनगौरव पुरस्कार 2023 कोणास मिळालेला आहे? ठीक आहे, याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी डॉक्टर रवींद्र शोभने यांना 2023चा विंदा करंदीकर जीवन गौरव पुरस्कार मिळालेला आहे. ठीक आहे, रवींद्र शोभने हे कोणत्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते? त्याचं उत्तर तुम्ही मला कमेंट करून सांगायचं आहे. ठीक आहे, त्यानंतर प्रश्न आहे बघा, महाराष्ट्राच्या कोकण प्रशासकीय विभागात किती जिल्हे आहेत? महत्त्वाचा प्रश्न आहे, महाराष्ट्राच्या कोकण प्रशासकीय विभागामध्ये बघा एकूण जिल्हे आहेत 7. पर्याय क्रमांक ए योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, क्रिकेट पुरुष अंडर 19 एक दिवसीय विश्वचषक 2024 कोणत्या देशाने जिंकलेला आहे? क्रिकेट पुरुष अंडर 19 या ठिकाणी विचारलेला आहे. तर याचा जो विजयी संघ आहे तो बघा ऑस्ट्रेलिया आहे. पर्याय क्रमांक सी ऑस्ट्रेलिया या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. आणि याचा उपविजेता आहे भारत. ठीक आहे, तर याच्याशी रिलेटेड बघा अंडर 19 आहे तर मित्रांनो T20 विश्वचषक कोणी जिंकलेला आहे 24चा? तर आपल्या भारताने जिंकलेला आहे. ठीक आहे, भारताने जिंकलेला आहे T20 विश्वचषक 2024. ठीक आहे, उपविजेता आहे दक्षिण आफ्रिका. हे देखील लक्षात ठेवायचं आहे. T20वर आता जे काही पेपर झालेले आहेत पोलीस भरतीचे त्याच्यावर प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. ठीक आहे, त्याच्याशी रिलेटेड T20 special आपण व्हिडिओ बनवलेला आहे बघा मित्रांनो, तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तो पाहून घ्यायचा आहे. पुढे होणाऱ्या पोलीस भरतीच्या पेपरांमध्ये पण मित्रांनो T20वर प्रश्न विचारले जाणार आहे. ठीक आहे, त्यासाठी तो व्हिडिओ तुम्ही पाहून घ्यायचा आहे. पुढील प्रश्न आहे बघा, महाराष्ट्र पोलीस दलाची पोलीस संशोधन केंद्र ही संस्था कोणत्या शहरात आहे? कोणत्या शहरात आहे? पर्याय क्रमांक ए पुणे हे योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर प्रश्न आहे, तापी नदीचा उगम कोणत्या राज्यामध्ये होतो? कोणत्या राज्यामध्ये होतो? मध्य प्रदेश राज्यामध्ये होतो. पर्याय क्रमांक डी मध्य प्रदेश. तापी ही खचदरीतून वाहणारी नदी आहे. ठीक आहे, हा प्रश्न विचारलेला आहे. तापी ही खचदरीतून वाहणारी नदी आहे. तसेच ती बघा पश्चिम वाहिनी नदी आहे. ठीक आहे, पश्चिम वाहिनी नदी आहे हे देखील विचारलेलं आहे, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर प्रश्न आहे, ब्रिटिश सरकारने जस्टिस ऑफ पीस व राव बहादूर या पदव्या कोणास दिल्या होत्या? कोणास दिल्या होत्या मित्रांनो? गोपाळ हरी देशमुख. ठीक आहे, गोपाळ हरी देशमुख यांना दिल्या होत्या. तर मित्रांनो, यांना लोकहितवादी नावाने ओळखले जाते. ठीक आहे, यांचं टोपण नाव आहे लोकहितवादी, हे देखील लक्षात ठेवायचं आहे, गोपाळ हरी देशमुख. त्यानंतरचा प्रश्न आहे, KPC Nambiar पुरस्कार 2024 कोणाला जाहीर झालेला आहे किंवा मिळालेला आहे? तर मित्रांनो, हा पुरस्कार मिळालेला आहे बघा श्रीधर सोमनाथ. ठीक आहे, एस सोमनाथ. तर हे कशाचे अध्यक्ष आहेत मला कमेंट करून सांगायचं आहे. श्रीधर सोमनाथ कशाचे अध्यक्ष आहेत? ठीक आहे, समीर कामत बघा या ठिकाणी DRDOचे अध्यक्ष आहेत. DRDOचे अध्यक्ष आहेत समीर कामत. आर व्यंकटी भारताचे महान्यायवादी आहेत. ठीक आहे, त्यानंतर बघा DY Chandrachud हे भारताचे सध्याचे सरन्यायाधीश आहेत. ठीक आहे, पुढील प्रश्न आहे बघा, जहांगीर आर्ट गॅलरी खालीलपैकी कोणत्या शहरात स्थित आहे? तर ही जी आहे ती बघा मुंबईमध्ये आहे. मुंबईमध्ये फॉर्म भरलेल्या मुलांसाठी महत्त्वाचा प्रश्न आहे. मुंबईमध्ये आहे जहांगीर आर्ट गॅलरी. ठीक आहे, त्यानंतर प्रश्न आहे बघा, संस्था व मुख्यालयाबाबतीत चुकीचा पर्याय ओळखा. संस्था आणि मुख्यालय. तर या ठिकाणी बघा IMF Washington, WTO Geneva, World Bank Washington, WHO New York यापैकी कोणती जोडी चुकीची असणार आहे मित्रांनो? तर या ठिकाणी WHO ही जी जोडी आहे ती चुकीची जोडी असणार आहे. ठीक आहे, कारण WHOचं मुख्यालय जे आहे ते न्यूयॉर्कमध्ये नसून बघा जिनिवामध्ये आहे. ठीक आहे, जिनिवामध्ये आहे, जिनिवा स्वित्झर्लंड. ओके, त्यामुळे पर्याय क्रमांक डी ही आपली योग्य उत्तर असणार आहे. बाकीचे मुख्यालय लक्षात ठेवा. IMF म्हणजेच इंटरनॅशनल मॉनिटरी फंड, यालाच आंतरराष्ट्रीय नाणेनिधी म्हटलं जातं. तर याचं मुख्यालय वॉशिंग्टनमध्ये आहे. WTO म्हणजेच वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन, याचं मुख्यालय देखील जिनिवा स्वित्झर्लंडमध्ये आहे. वर्ल्ड बँक, जागतिक बँक याचं मुख्यालय वॉशिंग्टन या ठिकाणी आहे. ठीक आहे, पुढील प्रश्न आहे, परळी हे राष्ट्रीय औष्णिक विद्युत केंद्र कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, बीड जिल्ह्यामध्ये. त्यानंतरचा प्रश्न आहे, आपल्या आहारामध्ये जे मीठ वापरले जाते त्या मिठास शास्त्रीय भाषेत काय म्हटले जाते? हा प्रश्न बऱ्याच वेळेला विचारला जातो. सोडियम क्लोराईड, ठीक आहे, सोडियम क्लोराईड, पर्याय क्रमांक बी सोडियम क्लोराईड. ठीक आहे, यालाच NaCl असं म्हटलं जातं, NaCl. तर बघा, सोडियम क्लोराईड म्हणजे आपण जे काही मीठ खातो ते त्याचं नाव आहे सोडियम क्लोराईड. ठीक आहे, या ठिकाणी सोडियम बायकार्बोनेट म्हणजे काय? तर बघा, खाण्याचा सोडा. सोडियम कार्बोनेट म्हणजे धुण्याचा सोडा. ठीक आहे. पुढील प्रश्न आहे, अलीकडेच निधन झालेला जगप्रसिद्ध केल्विन किप्टम याचा संबंध कशाशी होता? तर हा धावपटू होता. ठीक आहे, पर्याय क्रमांक ए धावपटू. पुढील प्रश्न आहे, भारताचे महालेखा नियंत्रक सध्या कोण आहेत? कोण आहेत मित्रांनो? तर बघा, SS Dubey, पर्याय क्रमांक सी SS Dubey हे योग्य उत्तर असणार आहे. ठीक आहे, अजित डोवाल कोण आहेत? राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार. राजीव कुमार मुख्य निवडणूक आयुक्त, R Venkataramani महान्यायवादी. पुढील प्रश्न आहे, अयोध्येतील राम मंदिराचे लोकार्पण कोणत्या दिवशी झाले? तर बघा, 22 जानेवारी. ठीक आहे, 22 जानेवारी 2024 या दिवशी अयोध्येतील राम मंदिराचं लोकार्पण झालेलं आहे. कोणाच्या हस्ते? नरेंद्र मोदी यांच्या हस्ते. ठीक आहे. पुढील प्रश्न आहे बघा, विधानसभा सदस्य आपला राजीनामा कोणाकडे सोपवतात? कोणाकडे सोपवतात विधानसभा सदस्य? तर बघा, याचं योग्य उत्तर असणार आहे विधानसभा अध्यक्ष. ठीक आहे, कोण आहेत विधानसभा अध्यक्ष? कमेंट करून सांगायचं आहे लगेच. ठीक आहे, राज्यपाल कोण आहेत? रमेश बैस. मुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री आहेत अजित पवार. ठीक आहे. पुढील प्रश्न आहे बघा, कोणत्या दोन नद्यांच्या एकत्रित प्रवाहास प्राणहिता असे म्हणतात? ठीक आहे, तर मित्रांनो वर्धा आणि वैनगंगा. ठीक आहे, वर्धा व वैनगंगा या नद्यांच्या एकत्रित प्रवाहास बघा प्राणहिता नदी म्हणून ओळखले जाते. ठीक आहे, या ठिकाणी बघा मित्रांनो, अलकनंदा व भागीरथी यांच्या एकत्रित प्रवाहाला बघा गंगा म्हणून ओळखले जाते. ठीक आहे, त्यानंतर प्रश्न आहे, दादोबा पांडुरंग यांनी मानवधर्म सभेची स्थापना केव्हा केली? केव्हा केलेले? 1844मध्ये. पर्याय क्रमांक बी 1844 हे योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर प्रश्न आहे, सुप्रसिद्ध रंधा धबधबा खालीलपैकी कोणत्या नदीवर स्थित आहे? मोस्ट रिपीटेड प्रश्न आहे. ठीक आहे, तर बघा प्रवरा नदीवर स्थित आहे. ठीक आहे, प्रवरा नदीवर स्थित आहे रांदा हा धबधबा. ठीक आहे, पुढील प्रश्न आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृती या हिंदू धर्मग्रंथाचे दहन केव्हा केले? केव्हा केलेले आहे? 25 डिसेंबर 1927, पर्याय क्रमांक बी. ठीक आहे, पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या गोलमेज परिषदेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उपस्थित नव्हते? तर मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पहिली, दुसरी आणि तिसरी तिन्ही गोलमेज परिषदांना उपस्थित होते. त्यामुळे पर्याय क्रमांक डी यापैकी नाही हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या मुखपत्राचे संपादक महात्मा गांधी हे होते? कोणत्या? तर बघा, यंग इंडिया. पर्याय क्रमांक ए यंग इंडिया या मुखपत्राचे संपादक महात्मा गांधी होते. त्यानंतर प्रश्न आहे, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाची स्थापना केव्हा झाली? केव्हा झालेले? 1 ऑगस्ट 1962ला. ठीक आहे, MIDC म्हणतो याला. 1 ऑगस्ट 1962ला याची स्थापना झालेली आहे. त्यानंतर प्रश्न आहे, महाराष्ट्र भूषण पुरस्कारासंबंधित चुकीचा पर्याय कोणता? तर मित्रांनो, 2021 आशा भोसले, 2022 आप्पासाहेब धर्माधिकारी, 2023 अशोक सराफ, तिन्ही जोड्या बरोबर आहेत. त्यामुळे पर्याय क्रमांक डी यापैकी नाही हे योग्य उत्तर असणार आपलं. ठीक आहे, 2024चा कोणाला मिळालेला आहे? परीक्षेत विचारलेला आत्ताच बघा झालेल्या अलीकडे पोलीस भरतीत 2024चा, तर ते कमेंट करून सांगायचं आहे मला. ठीक आहे, 2024चा महाराष्ट्र भूषण कोणास मिळालेला आहे? त्यानंतर प्रश्न आहे बघा, 2022मध्ये किती जणांना भारतरत्न पुरस्कार देण्यात आला होता? तर मित्रांनो, 2022मध्ये बघा एकही नाही, त्यामुळे यापैकी नाही योग्य उत्तर असणार आहे, कारण 2022मध्ये एकही भारतरत्न पुरस्कार वितरित केलेला नव्हता. ठीक आहे, या ठिकाणी बघा 2019 नंतर डायरेक्ट 2024मध्ये भारतरत्न पुरस्कार देण्यात आलेला आहे. ठीक आहे, 2024मध्ये 5 जणांना देण्यात आला, त्या पाचही जणांची नावं कमेंट करायची आहे. ठीक आहे, पुढील प्रश्न आहे, हवेमध्ये 0 अंश सेल्सिअस तापमानात ध्वनीचा वेग किती असतो? किती असतो? 332 मीटर प्रति सेकंद. 332 मीटर प्रति सेकंद एवढा ध्वनीचा वेग असतो 0 अंश सेल्सिअस तापमानामध्ये. ठीक आहे, त्यानंतर प्रश्न आहे, इंद्रधनुष्य हे खालीलपैकी कशाचे उदाहरण आहे? कशाचे? तर बघा या ठिकाणी प्रकाशाचे अपस्करण, पर्याय क्रमांक बी प्रकाशाचे अपस्करण हे योग्य उत्तर असणार आहे. पुढील प्रश्न आहे, भारतातील पहिला साबण कारखाना खालीलपैकी कोठे सुरू झाला होता? याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी मिरत. पर्याय क्रमांक सी मिरतमध्ये भारतातील पहिला साबण कारखाना सुरू झाला होता. त्यानंतर प्रश्न आहे, इंडियन प्रीमियर लीग 2023ची विजेता आणि उपविजेता यांची जोडी, योग्य जोडी ओळखायची आहे. मित्रांनो, 2023 2024 वर्ष नीट बघा, नाही तर एक मार्क जाऊ शकतो. ठीक आहे, परीक्षेमध्ये कधी कधी गुगली प्रश्न विचारला जातो. ठीक आहे, तर बघा 2023ची या ठिकाणी विचारलेली आहे. तर बघा 2023चा विजेता होता चेन्नई सुपर किंग्स आणि उपविजेता होता गुजरात टायटन्स. पर्याय क्रमांक डी ही 2023ची उपविजेता आणि विजेताची जोडी आहे. ठीक आहे, विजेता आहे बघा CSK आणि उपविजेता आहे GT. ठीक आहे, आता बघा 24ला विजेता कोण बनले आहे तर KKR. ठीक आहे, KKR हा 24चा विजेता आहे. हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. 2024चा विजेता संघ आहे KKR. ठीक आहे, 22चा विजेता कोण आहे तर गुजरात टायटन्स. गुजरात टायटन्स हा 22चा विजेता आहे. जोड्या लावामध्ये विचारलं तर लक्षात असू द्या, 22चा गुजरात टायटन्स, 23चा CSK, 24चा KKR. ठीक आहे, तर मित्रांनो या ठिकाणी 24चा विजेता आहे बघा KKR. ठीक आहे, तर याच्याशी संबंधित प्रश्न विचारला जाऊ शकतो, कर्णधार कोण? तर बघा श्रेयस अय्यर हा कर्णधार होता KKRचा. ठीक आहे, 24चा विजेता जो संघ आहे 24चा KKR, त्याचा कर्णधार होता श्रेयस अय्यर. ठीक आहे, त्यानंतर प्रश्न आहे, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया अधिनियम कोणत्या वर्षीचा आहे? कोणत्या वर्षीचा आहे मित्रांनो? 1934. ठीक आहे, 1934चा अधिनियम आहे. या अधिनियमानुसार 1 एप्रिल 1935ला RBIची स्थापना झालेली आहे. ठीक आहे, हा प्रश्न बऱ्याच वेळा विचारलेला आहे. अधिनियम 1934चा आहे. त्यानंतर प्रश्न आहे बघा, MRF ही कोणत्या देशाची कंपनी आहे? MRF ही कंपनी आहे बघा आपल्या भारताची. ठीक आहे, भारताची कंपनी आहे MRF. याचा फुल फॉर्म आहे बघा मद्रास रबर फॅक्टरी. ओके, त्यानंतर प्रश्न आहे बघा, जगातील पहिल्या एअर टॅक्सीची सुरुवात कोणत्या देशाने केली? तर बघा ही केलेली आहे UAEने. ठीक आहे, पर्याय क्रमांक बी UAEमध्ये या ठिकाणी जगातील पहिल्या एअर टॅक्सीची सुरुवात झालेली आहे. त्यानंतर प्रश्न आहे, होमोसेपियन हे खालीलपैकी कशाचे शास्त्रीय नाव आहे? तर मित्रांनो मानवाचं नाव आहे. ठीक आहे, मानवाचं नाव आहे होमोसेपियन शास्त्रीय. ठीक आहे, पुढील प्रश्न आहे, मानवाच्या मोठ्या आतड्याची लांबी किती असते? तर मित्रांनो 1.5 मीटर एवढी असते. पर्याय क्रमांक डी 1.5 मीटर एवढी लांबी असते मोठ्या आतड्याची. त्यानंतर प्रश्न आहे, मुंबई ग्रामपंचायत अधिनियम कोणत्या वर्षीचा आहे? कोणत्या वर्षीचा आहे हा? तर 1958. पर्याय क्रमांक ए 1958चा हा अधिनियम आहे, मुंबई ग्रामपंचायत अधिनियम. त्यानंतर प्रश्न आहे, जगातील अर्थव्यवस्थांचा क्रम पूर्ण करा. तर बघा या ठिकाणी पहिल्या क्रमांकावर अमेरिका, दुसऱ्या क्रमांकावर चीन, तिसऱ्या क्रमांकावर डॅश डॅश, चौथ्या क्रमांकावर डॅश डॅश, पाचव्या क्रमांकावर आपला भारत, सहाव्या क्रमांकावर UK. तर बघा या ठिकाणी तिसऱ्या क्रमांकावर असणार आहे जर्मनी. ठीक आहे, जर्मनी आणि चौथ्या क्रमांकावर असणार आहे जपान.
ठीक आहे. आता बघा, लक्षात ठेवा, अमेरिका पहिला, दुसरा चीन, जर्मनी तिसरा, चौथा जपान, पाचवा भारत आणि सहावा UK. ठीक आहे. तर या ठिकाणी योग्य कोणतं उत्तर असणार आहे आपलं? पर्याय क्रमांक सी, जर्मनी, जपान. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या ग्रहाला पहाटेचा तारा तसेच संध्याकाळचा तारा असे म्हटले जाते? तर याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी, शुक्र हा सूर्यमालेतील सर्वात तेजस्वी ग्रह आहे. ठीक आहे. पुढील प्रश्न आहे, निवडणूक आयोगाचा 2024च्या निवडणुकांसाठी ब्रँड अँबॅसिडर कोण होता? ठीक आहे, कोण होता? तर बघा, सचिन तेंडुलकर, पर्याय क्रमांक ए. पुढील प्रश्न आहे, वनमित्र ही योजना कोणत्या राज्य सरकारने सुरू केलेली आहे? वनमित्र ही जी योजना आहे ती बघा कोणी सुरू केलेली आहे? हरियाणा. पर्याय क्रमांक ए, हरियाणा हे योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर प्रश्न आहे, महाराष्ट्र पोलीस रेझिंग डे केव्हा साजरा केला जातो? मोस्ट IMP आणि खूप सोपा प्रश्न आहे हा. तर रेझिंग डे बघा 2 जानेवारीला असतो. आता पोलीस दलाची स्थापना कधी झाली, पूर्ण तारीख मला कमेंट करून सांगायची आहे. ठीक आहे. रेझिंग डे असतो 2 जानेवारीला. पुढील प्रश्न आहे, सध्या भारतामध्ये किती राष्ट्रीय राजकीय पक्ष आहेत? तर बघा 6, पर्याय क्रमांक बी, 6 राष्ट्रीय पक्ष आहेत राजकीय. ठीक आहे. त्यानंतर प्रश्न आहे, सूर्यमालेतील ग्रहांचा योग्य क्रम कोणता? तर मित्रांनो, या ठिकाणी योग्य क्रम कोणता आहे बघा, पहिला लागतो सूर्य, नंतर बुध, नंतर शुक्र, नंतर पृथ्वी, नंतर मंगळ, नंतर गुरु, नंतर शनी. ठीक आहे. तर या ठिकाणी पर्याय क्रमांक ए, सूर्य, बुध, शुक्र, पृथ्वी, मंगळ, गुरु, शनी आणि त्याच्या पुढे युरेनस, नेपच्यून. ठीक आहे. तर पर्याय क्रमांक ए या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर प्रश्न आहे बघा, वेदांकडे परत चला हा संदेश खालीलपैकी कोणी दिला? तर मित्रांनो, हा संदेश दिलेला आहे स्वामी दयानंद सरस्वती यांनी. ठीक आहे. वेदांकडे परत चला दयानंद सरस्वती यांनी दिलेला आहे. यांचं मूळ नाव विचारलं जातं बघा, तर मूळ शंकर करसनदास तिवारी. ठीक आहे. मूळ शंकर करसनदास तिवारी असं यांचं पूर्ण नाव आहे. ओके. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या शहरास वॉटर वॉरियर सिटी याला जलयोद्धा शहर म्हणून घोषित करण्यात आलेले आहे? ठीक आहे. वॉटर वॉरियर सिटी किंवा जलयोद्धा शहर घोषित कशाला करण्यात आलेले आहे बघा, तर या ठिकाणी नोएडा, उत्तर प्रदेश. ठीक आहे. या शहराला वॉटर वॉरियर सिटी तसेच जलयोद्धा शहर म्हणून घोषित करण्यात आलेले आहे. त्यानंतर प्रश्न आहे बघा, ज्या राज्यात गंगा नदीचा उगम होतो त्या राज्यास खालीलपैकी काय म्हटले जाते? तर गंगा नदीचा उगम होतो बघा उत्तराखंडमध्ये. ठीक आहे, उत्तराखंडमध्ये होतो. तर उत्तराखंड या राज्याला बघा देवांची भूमी किंवा देवभूमी असं म्हटलं जातं. पर्याय क्रमांक बी योग्य उत्तर असणार आहे. मुख्यमंत्री आहेत पुष्कर सिंग धामी. ठीक आहे. पुढील प्रश्न आहे, गुवाहाटी हे शहर कोणत्या नदी तीरावर वसलेले आहे? गुवाहाटी हे जे शहर आहे ते बघा या ठिकाणी ब्रह्मपुत्रा नदीच्या तीरावर वसलेले आहे. ठीक आहे, आसामचे दुःखाश्रू ब्रह्मपुत्रा नदीला म्हटले जाते, लक्षात असू द्या. पुढील प्रश्न आहे, सातवी हिंद महासागर परिषद कोणत्या ठिकाणी पार पडली? तर सातवी हिंद महासागर परिषद जी आहे ती पर्थ, ऑस्ट्रेलिया या ठिकाणी पार पडलेली आहे. ठीक आहे, तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण 50 ते 60 प्रश्न या व्हिडिओमधून तुमचे कव्हर केलेले आहेत. ठीक आहे, व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. या व्हिडिओची PDF हवी असेल तर आपण लक्ष सरकारी नोकरी या चॅनलची टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे आपण हा PDF upload करूया. तिथे जाऊन तुम्ही चॅनलला जॉईन व्हायचं आहे आणि हा PDF download करून घ्यायचा आहे. ठीक आहे, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत अभ्यास चालू राहू द्या. धन्यवाद.